किरकोळ विक्रेत्यांना नकली नोटा देऊन त्या चालनात आणणाऱ्या एका तरुणाला कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अंकुश सिंग या नावाच्या तरुणाकडून 13 हजारांच्या नकली नोटा पोलिसांनी जप्त केल्या आहेत. त्यात 100, 200 आणि 500 रुपयांच्या नकली नोटांचा समावेश आहे. अंकुश सिंग हा दिल्लीचा राहणारा आहे. तो रॅपिड बाईक चालवितो. त्याला या नकली नोटा बाजारात चालविण्यात दिल्या होत्या. त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
पोलीस स्टेशनच्या DB पथकाला माहिती मिळाली होती की मार्केटमध्ये कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेर मार्केटमध्ये एक इसम बनावट नोटा वितरित करण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वाघ यांनी आणि त्यांच्या पथकाने एका इसमाला ताब्यात घेतलं आणि त्याचा सर्च केला असता त्याच्याकडे 13,000 रुपयाच्या 500, 200 आणि 100 रुपये दराच्या भारतीय चलनी नोटा मिळून आल्या. प्रथमदर्शनी त्या बनावट असल्याचे दिसून आलं. त्या अनुषंगाने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला अटक करण्यात आलेला आहे. सध्या तो पोलिसांच्या पोलीस कोठडीत आहे.
सर, म्हणजे नाव काय याचं आता, म्हणजे MOB काय होती याची?
500 रुपये छोट्या चलनाच्या नोटा वापरात आणायच्या, 500, 200, 100 रुपये, आणि त्या नोटा त्याच्या अगेन्स्ट फळं विकत घ्यायची किंवा काहीतरी छोटी वस्तू विकत घ्यायची आणि बाकीचे पैसे सुट्टे करून घ्यायचे. अशा प्रकारे तो त्या चलनात मार्केटमध्ये वितरित करत होता.
कोण आहे व्यक्ती सर? हा कोण आहे? ट्रॅक रेकॉर्ड काय?
हा अंकुश सिंग नावाचा दिल्ली येथे राहणारा इसम आहे. त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आत्तापर्यंत काही मिळून आला नाही, पण त्याचा तपास केला, त्याला त्याने ते दिल्ली येथे एका इसमाने दिल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू आहे.